ठरलं तर मग या मालिकेच्या 16 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता प्रियाला खोटं ठरवणारा जबरदस्त पुरावा आता आलेला आहे आणि ते म्हणजे प्रियाच्या नावाने ऑर्डर असलेलं चायनीजची ऑर्डर. आणि सायलीला अडकवण्याचा प्रयत्न तर फुटलाय, पण आता प्रियाच्या नावाची ऑर्डर आल्यामुळे आता सायलीने सगळ्यांच्या समोर सिद्ध केलंय, प्रियाने फक्त उपवासच नाही मोडला तर तिच्यावरती आरोप करून खूप चूक केलेली आहे. आणि अस्मिता आणि प्रिया यांची कारस्थानं पुन्हा एकदा पूर्णाजी आणि आता इकडे कल्पना यांच्यासमोर ढळढळीत आल्यावरती मग खरा तमाशा घडलेला आहे. इकडे आता कल्पना अस्मिताला विचारत असते, अस्मिता आज ना नाश्त्यामध्ये खिचडी केलेली आहे, तू खाशील ना खिचडी? आणि तुला जर का दुसरं कोणाच्या हातची खिचडी खायची नसेल तर मी तुला काहीतरी बनवून देते. यावरती आता सायलीला खूपच वाईट वाटतं. कल्पना इतकी रूढ वागत असते आणि त्याच्यामुळे अर्जुनला पण राग येतो. त्यावरती आता इकडे अस्मिता म्हणायला की नाही नाही, असं काही नाही आहे, मी खाईन थोडीशी खिचडी, पण मी दुपारचं जेवण नॉर्मलच घेईन ना. यावरती मग आता इकडे कल्पना म्हणायला लागते, का गं? यावरती अस्मिता म्हणते, म्हणजे मला आता काही दिवस उपवास वगैरे काही करता येणार नाही आहे, आता मला जरा हेल्दीच खायला लागणार आहे. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, काय गं, म्हणजे मला वाटतंय ती गोष्ट खरी आहे का? असं म्हटल्यावरती मग आता अस्मिता चक्क लाजते. अस्मिता लाजल्यावरती सायली आणि इकडे कल्पना या दोघींना समजतं की अस्मिता प्रेग्नंट आहे. आणि त्यावरती मग आता कल्पना तिला जवळ घेते आणि खरंच जे मला वाटतंय तसंच आहे का? यावरती अस्मिता होकार देते. बाकी सगळेजण मात्र हे सगळं बघत बसतात आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन म्हणतो, काय झालंय तरी काय? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, गुड न्यूज आहे, गुड न्यूज, आपल्याकडे आता छानपैकी गुड न्यूज आहे. यावरती आता सगळ्यांनाच धक्का बसतो, नक्की कल्पनाला बोलायचंय तरी काय? यावरती कल्पना सांगायला आपले आग लागते, आपली अस्मिता आई होणार आहे आई, आणि आता तुम्ही मामा. असं म्हटल्यावर ते सगळेजण खूपच खुश होतात, अस्मिताच्या जवळ येतात, अस्मिताला हार्टेस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स करतात आणि आता प्रतापसुद्धा खुश होतो. अश्विन आणि अर्जुन येऊन अस्मिताला आता इकडे छानपैकी मिठीत घेतात आणि खरंच अस्मिताताई खूप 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 तुला आता कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणतात. त्यावरती सायली म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स मामा. त्यावरती अर्जुन म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स मामी. असं म्हणत आता सगळेजण एकमेकांना इकडे विश करत असतात. तोपर्यंत आता सांगत असते प्रिया, खरंच अस्मिता ही तर तू खूप आनंदाची बातमी दिलीस. असं म्हटल्यावरती आता ती सांगते, काय गं मग सचिन भाऊजी का नाही आले? यावरती अस्मिता म्हणते, नाही त्याला तिकडे थोडंसं काम होतं आणि त्यामुळे तो काही आलेला नाही आहे, त्याचं काम उरकून मग तो येणार आहे. असं म्हणत असताना मग आता इकडे कल्पना सांगायला लागते, हे बघ आता स्वतःची काळजी घ्यायची, उगाचच धावपळ करायची नाही आहे हां, आणि स्वतःला जपायचं आहे, हेल्दी खायचं, व्यवस्थित राहायचं. असं म्हणत कल्पना तिला इन्स्ट्रक्शन द्यायला सुरुवात करते.
आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, हो अस्मिताई, आता जरा जबाबदारीने वागायला शिक. यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन, खरं तर अस्मिताला ही जबाबदारी आता आपोआपच येईल, ते खरंच काही सांगायची गरज नाही आहे. सगळं वातावरण घरातलं एका बाळाच्या येण्याने अगदी बदलून गेलेलं असतं आणि सगळेजण पूर्णपणे खुश असतात. बरं, हे सगळं होत असताना आता इकडे सगळेच जण एन्जॉय करत असताना कल्पना आता प्रियाला आणि आता अस्मिताला दोन बाजूला घेऊन बसते, पण सायलीकडे डुंकून सुद्धा पाहत नाही. अर्जुनच्या ही गोष्ट लक्षात येते आणि त्याला खूपच वाईट वाटतं. इकडे सगळ्यांची थट्टा मस्करी चालू असते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, मला थोडंसं काम आहे, मी माझं काम करण्यासाठी जातो. आणि त्याच वेळेला सायली सांगते, मी तुमच्या सगळ्यांसाठी खिचडी बनवते. असं म्हणत सायली किचनमध्ये जाते. तर अर्जुन आता वरती जाऊन त्याला ज्या केसच्या संदर्भात एक पुरावा सापडलेला असतो त्याचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी तो निघालेला असतो. इकडे प्रताप आता आपल्या मुलीला चार गोष्टी समजुतीच्या सांगत असतो आणि तो म्हणतो, मला सुद्धा ऑफिसला निघायला पाहिजे. अश्विन म्हणतो, हो, मला सुद्धा क्लिनिकला निघायला पाहिजे. मग जो तो आपल्या आपल्या ठिकाणी निघून गेल्यावरती इकडे दोघींची कुटाळक्या सुरू होतात. इकडे आता प्रिया सांगते, अगं अस्मिता, तू आलीस ना तर मला इतकं आनंद झालाय म्हणून सांगू ना, तू नव्हतीस तर घर नुसतं खाली खाली वाटत होतं. आणि ही सायली तर इतकी शेफारले, तू बघतेस ना, म्हणजे कशी पुढे मागे पुढे मागे करतेय. अस्मिता म्हणते, तर काय अगं, मी तर म्हणजे मी प्रेग्नेंट आहे ही न्यूज मी सांगितली तर हिला कशाला इतका आनंद व्हायला पाहिजे. हिची लगबग इतकी की जणू काही हीच प्रेग्नेंट आहे आणि हीच आई होणार आहे अशी लगबग करत होती. यावरती प्रिया म्हणते, अगं असंच झालंय, काय सांगू तुला, हे जे काही घडलंय ना, म्हणजे ती ना इतकी शेफारले ना, मला तर कळतच नाही की हिला कसं हँडल करायचं. बरं झालं तू आलीस ते, बरं झालं आलीस तू, आणि तू या सगळ्यामध्ये आता येऊन हिला धडा शिकवण्यासाठी माझी साथ देणार आहेस ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता अस्मिता म्हणते, काही नाही, हिला असा काही धडा शिकवायचा ना, चल आपण रूममध्ये जाऊया. प्रिया म्हणते, चल चल माझ्या रूममध्ये चल, कारण कसं आहे ना, माझ्या रूममध्ये आपल्याला निवांतपणे गप्पा मारता येईल आणि निवांतपणे बोलता येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता आपल्याला किल्लेदारांच्या घरचा सीन दाखवला जातो. किल्लेदारांच्या घरामध्ये इकडे जे दूध आता नागराजने औषध मिसळून आणलेलं असतं ते दूध आता सुमनच्या हातात देऊन तो ते प्रतिमाला द्यायला सांगत असतो. आणि सुमन सांगत असते, वहिनी अहो घ्या ना, तुम्ही दूध घ्या. आणि आता प्रतिमा म्हणत असते, नाही ग, आत्ता कुठे दूध, आत्ता मला या वेळेला दूध वगैरे पिण्याची काही इच्छा नाही आहे आणि या वेळेला मी कुठे दूध पिते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सुमन म्हणते, असं कसं वहिनी, अहो तुमच्या दिराने खास तुमच्यासाठी दूध बनवले, ते दूध तर तुम्हाला प्यायलाच पाहिजे. यावरती प्रतिमा म्हणते, नाही ग, खरंच मला दूध नको आहे. यावरती आता इकडे सुमन सांगायला लागते, अहो वहिनी असं काय करताय, म्हणजे दूध प्यायल्याने शरीर तर शांत आपलं होतंच, पण मनसुद्धा शांत होतं, घ्या बरं थोडंसं दूध पिऊन तुम्ही. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, अगं सुमन माझं मन तर पूर्णपणे शांत आहे, खरंच मला मनाच्या शांतीसाठी दूध प्यायची वगैरे काही गरज नाही आहे. त्यावरती नागराज विचार करतो, तेच तर हवे ना मला, तुझं जरा मन अतिशांत झालेलं आहे आणि नॉर्मल तेच ॲबनॉर्मल करण्यासाठी या सगळ्यामध्ये मला आता दूध तुला द्यायची गरज आहे. आणि त्यावरती मग तो म्हणतो, वहिनी अहो असं काय करताय, तुमच्या दिराने जर का इतक्या प्रेमाने तुमच्यासाठी दूध बनवलेलं आहे तर तुम्ही ते दूध आता का नाही पिणार सांगा बरं. मी इतकी मेहनत केली, दूध गरम केलं, त्याच्यामध्ये साखर टाकली, साखर टाकून छानपैकी ढवळलं आणि थंड करून दूध तुमच्यासाठी आणले की नाही. मी इतकी मेहनत केले तर तुम्ही आता मेहनतीची चीज नको का करायला. असं म्हटल्यावर ती मग मात्र प्रतिमा म्हणते, ठीक आहे भाऊजी, तुम्ही जर का इतका आग्रह करताय आणि तुम्ही जर का ही इतकी मेहनत केलेली आहे तर मला या सगळ्यामध्ये आता हे दूध प्यायलाच पाहिजे, आता तर मी नकार देऊ शकतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच दूध पिण्यासाठी प्रतिमा तयार होते आणि दूध प्यायला प्रतिमा तयार झाल्यावरती इकडे नागराजच्या जीवात जीव येतो. चला म्हणजे इतकं सगळं करून सुद्धा या सगळ्यामध्ये आता दूध तिच्या पोटात गेलं म्हणायचं. मग प्रतिमा दूध घेते, दुधाचा ग्लास संपवते आणि नागराजचा प्लॅन त्याला यशस्वी होताना दिसतो. प्रिया नसताना तिचा पुढे वारसा तो चालवत असतो. इकडे तोपर्यंत अस्मिताला घेऊन प्रिया आपल्या रूममध्ये येते आणि अस्मिता बस इकडे, एक एक करत तुला सगळ्या कुरघोड्या सांगते मी. या सायलीला ना धडा शिकवायला पाहिजे, पण त्याच्यासाठी ना पोट भरलं पाहिजे ग, मला हे असे उपवास वगैरे अजिबात जमत नाही. असं म्हटल्यावर ती मग ती सांगते, अगं मग तू उपवास कशासाठी केलेस, काय गरज आहे उपवास करण्याची. यावरती प्रिया सांगायला लागते, असं कसं, अगं ती बघितलीस ना सायली, ती म्हणे निर्जळा व्रत करणार आहे मी, निर्जळा व्रत. मग जर ती निर्जळा व्रत करणार आहे तर मी आता इकडे काहीच नाही केलं तर कसं चालेल, सांगा बरं, सांग बरं मला. म्हणजे आता सगळेजण म्हणतील ना की ती एवढं व्रत करते आणि तू काहीच करत नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, म्हणून ना या सायलीमुळे मला हे व्रत करायला लागलं, नाहीतर मी हे व्रत कशासाठी केलं असतं, हे व्रत करायची मला खरंच काही गरजच नव्हती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अस्मिता सांगते, मग तुझ्या डोक्यात तरी काय आहे, ते सगळं जाऊ दे आणि व्रत बीत सोडून दे. माझ्याकडे ना प्रोटीन्स बार आहे, काही मिलेट्स आहेत, काही आहे माझ्या पर्समध्ये, चल आपण ते खाऊन घेऊया. यावरती प्रिया म्हणते, अरे वा, तू तर आता दोन जीवांची असल्यामुळे फुल टू दोन जीवांचं खाण्याची तयारी करून ठेवलेली आहेस तर. यावरती अस्मिता म्हणते, मग सगळी तयारी आहे. यावरती प्रिया म्हणते, आपण ते तर खाऊया, पण एक काम करूया का, बाहेरून चमचमीत काहीतरी चायनीज ऑर्डर करूया का? यावरती अस्मिता म्हणते, चालेल चालेल. मग आता प्रिया सांगते, आपण ना ऑर्डर तर करूया, तोपर्यंत तुझ्या पर्समधलं खाऊया. म्हणून आता पनीर चिली आणि शेजवान राईस हे आता दोघीजणी मिळून ऑर्डर करतात. इकडे तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये आलेला असतो आणि रूममध्ये येऊन तो काहीतरी पुराव्यांच्या संदर्भात बघत असतो. त्याला आता या सगळ्यामध्ये काहीतरी पुरावा मिळालेला असतो म्हणा किंवा काहीतरी पुराव्याचा शोध असतो, म्हणून त्या बोर्डकडे येऊन तो ते पाहत असतो. तोपर्यंत सायली खिचडी घेऊन येते आणि सगळ्यांनी तर खिचडी खाली खाल्ले, तुम्ही इकडे बोर्डकडे काय करताय असं अर्जुनला विचारायला लागते. अर्जुन म्हणतो, काही नाही अगं, म्हणजे ते ना. यावरती सायली म्हणते, अहो त्या बोर्डकडे बघून तुमच्या हाती काही पुरावे येणार आहेत का? यावरती अर्जुन म्हणतो, अगं तो ज्वेलरीचा तुकडा आपल्याला सापडलाय ना, त्या तुकड्याच्या संदर्भातली चौकशी करण्यासाठी आज जायचं आहे. त्या तुकड्याच्या संदर्भात ज्वेलर्सला बोलवलेलं आहे. तो कसा तुकडा आहे, काय तुकडा आहे, कुणाचा आहे, याचा काही अंदाज येतोय का ते मला पाहायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, ठीक आहे, तुम्ही खाऊन तरी घ्या. खाली तर सगळ्यांनी खिचडी खाल्ली, तुम्ही खिचडी कधी खाणार? तुम्ही एकटेच आणि पूर्णाजी राहिलेली आहे. त्यावरती आता इकडे चैतन्य येतो आणि तुला ह्या दिराची आठवण नाही की काय सायली वहिनी असं म्हणायला लागतो. ज्या वेळेला चैतन्य आता इकडे हे सगळं बोलत असतो आणि त्याच वेळेला सायली आता सांगते, चैतन्य भाऊजी ही घ्या, ही तुम्ही खिचडी खाऊन घ्या, मी यांच्यासाठी दुसरी खिचडी आणते. त्यावरती चैतन्य सांगायला लागतो, नाही नाही वहिनी, अगं दुसऱ्या खिचडीची खरंच काही गरज नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, हो आम्ही ना कॉलेजमध्ये एकाच प्लेटमध्ये खायचो, तसंच आता आम्ही दोघं जण खाणार आहोत. काय चैतन्य, तुला चालेल ना? चैतन्य म्हणतो, चालेल म्हणजे काय, नेकी और पूछ पूछ, चला चला आपण दोघं जण एकाच ह्याच्यामध्ये आता इकडे खिचडी खाऊया. असं म्हटल्यावर दोघं जण प्लेटमध्ये खिचडी खायला लागतात. खिचडी खाता खाता खूपच छान खिचडी झाले असं म्हणत केसच्याबद्दल चर्चा आता ते करत असतात. इकडे तोपर्यंत अस्मिता आणि प्रियाने पनीर चिली आणि शेजवान राईसची ऑर्डर दिलेली असते. ऑर्डर येण्यासाठी काही वेळ असतो. त्यावरती प्रिया म्हणते, ही ऑर्डर येईपर्यंत आपण तुझ्या पर्समधलं चटरपटर खाऊया का अस्मिता? अस्मिता म्हणते हो, पण त्यावरती प्रिया सांगायला लागते, फक्त आपण खाऊन चालणार नाहीये, आपण खाल्लंय आणि हा आळ आता सायलीवरती आलाय असंच आपल्याला दाखवायला लागणार आहे. आणि त्यामुळे आपण आता हे सगळ्यांना सायलीवरती आळ घ्यायचा. तू होतीस नव्हतीस ना तर मला काही सुचत नव्हतं ग, आता तू आलेस ना तर एक एक आयडिया अशा काही सुचतायत ना, चल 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 लवकर लवकर लवकरात लवकर आता आपण आपली आयडिया वर्कआउट करूया. असं म्हणत दोघी जणी आता पर्समधलं काढून सगळं खायला लागतात आणि सायलीवरती नाव घ्यायला तयार होतात. इकडे आता सांगायला लागते लगेचच सायली, म्हणजे जग इकडचं तिकडे झालं ना, अख्खी दुनिया बदलली ना, तरी तुमचं तुमचं दोघांचं नातं काही बदलणार नाही. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेच चैतन्य, काय बोलते सायली वहिनी, म्हणजे आता असं काय बदललंय की ज्याच्यामुळे आता तुला असं बोलावंसं वाटलं? यावरती सायली सांगते, खरं सांगू का तर ही गोष्ट घराच्या बाहेर जायची नसते 3 महिने, पण तुम्ही घरातलेच आहात म्हणून तुम्हाला सांगते. आपल्या अस्मिताताई आहेत ना, त्या प्रेग्नंट आहेत, तुम्ही दोघंजणं मामा होणार आहात असं म्हटल्यावरती मग मात्र दोघंजणं खुश होतात. आणि आता चैतन्य म्हणतो, काय अस्मिता प्रेग्नंट आहे? यावरती आता इकडे सायली सांगते, हो अस्मिताई प्रेग्नंट आहेत आणि आता सगळं सगळं बदलणार आहे. हे म्हणत असताना चैतन्य खूपच खुश होतो आणि चला चला अर्जुन, तुला माहिती आहे ना आपल्याला जायचं आहे म्हणून आपल्याला या केसच्या संदर्भात जायचं आहे आणि या केसच्या संदर्भात आपण आता कोर्टा इकडे आपल्या ऑफिसमध्ये ज्वेलर्सला बोलवलं आहे. त्या ज्वेलर्सला तो सापडलेला ज्वेलरीचा तुकडा आपल्याला दाखवायचा आहे ना. सापडलेला ज्वेलरीचा तुकडा ज्या वेळेला आपण ज्वेलर्सला दाखवू त्याच वेळेला तो ज्वेलर्स आपल्याला सांगेल ना की तो कसला तुकडा आहे, काय तुकडा आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता दोघंजणं पटकन नाश्ता उरकून ऑफिसला जायला निघतात. या दोघींचं सगळं खाणं चालू असतं. दोघीजणी जे काही आता पर्समध्ये आहे ते पर्समधलं सगळं सगळं संपवतात आणि आता ऑर्डर यायला अजूनही 20 मिनटं आहेत, आपण आपला ड्रामा पुढचा चालू करू शकतो असं आता प्रिया सांगायला लागते. प्रियाने हे सगळं सांगायला लागल्यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणते, चल चल आपल्याला पुढचा ड्रामा सुरू करण्यासाठी आपल्याला किचनमध्ये जावं लागेल, किचनमध्ये जाऊन आता आपला पुढचा ड्रामा सुरू होईल ना असं म्हणत दोघीजणी स्वतः तर फटाफटा खातात ते आणि सायलीवरती आरोप करण्यासाठी मग आता दोघीजणी किचनच्या दिशेने येतात. तोपर्यंत इकडे आता विमल येते आणि विमल भाजी आणायला बाहेर चाललेली असते. त्यावरती मग आता इकडे तिला प्रिया म्हणायला लागते, काय गं विमल, कुठे चाललेस तू? असं म्हटल्यावरती मग आता विमल म्हणते, बाहेर जाणाऱ्याला असं विचारून त्याचं काम अडवू नये, यावरती मी भाजी आणायला चाललेली आहे, निघू का? असं म्हटल्यावरती ती सांगते, काय गं तू भाजी आणायला चाललेस, मग मी तुला विचारल्यानंतर काय सगळे भाजीवाले आता संपावर जाणार आहेत की काय, किती आगावगिरीत बोलतीयस? असं म्हटल्यावरती विमल म्हणते, तसं नाही. त्यावरती मग आता अस्मिता म्हणते, अगं पण भाजी आणायचं काम आता सायली करते ना, मग तुला या सगळ्यामध्ये जायची काय गरज? यावरती विमल म्हणते, खरं सांगू का तर सायलीताई सगळ्यांचे इस्त्रीचे कपडे काढतायत आणि त्याच्यामुळे आता इस्त्रीचे कपडे काढत असल्यामुळे त्यांनी मी हे काम करायला चालले, निघू का मी? असं म्हटल्यावरती ती आता भाजी आणण्यासाठी निघून जाते. या दोघींना मोकळं रानच मिळतं. या दोघीजणी आता विचार करतात, सगळे कुणीही घरात नाही आहे असं म्हटल्यावर ती कुणीही नसल्यामुळे आता आपण ताबडतोब एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये आता आपलं काम सुरू करूया. मग ती सांगते अस्मिताला, अस्मिता तू लक्ष ठेव, तू लक्ष ठेव, मी या सगळ्यामध्ये आता इकडचं काम करते. मग किचनमध्ये येऊन आता सगळं अस्ताव्यस्त पसारा करते, जेणेकरून आता इकडे सायलीने काहीतरी बनवून खाल्लंय किंवा सायलीला भूक लागले म्हणून हे सगळं घडलेलं आहे हे आता दाखवण्याचा ती प्रयत्न करायला लागते. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता दोघींचं परफेक्ट प्लॅनिंग ठरतं.
तोपर्यंत इकडे आलेला असतो ऑफिसमध्ये अर्जुनच्या तो जो सोनार असतो, तो सोनार या सगळ्यामध्ये आता काय घडलं किंवा ते कसला तुकडा आहे हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार असतो. आणि म्हणून आता तो सोनार येतो आणि अर्जुनने आणलेला तो तुकडा, जो तुकडा त्याला क्राईम सीनवरून भेटलेला असतो, तो तुकडा कसला आहे किंवा तो तुकडा कुणी इकडे आणण्याचा प्रयत्न केला हे सगळं तो आता चेक करत असतो. अर्जुन म्हणतो, म्हणजे ह्याच्यावरून आपल्याला काही कुठे बनवलाय किंवा काय ही सगळा क्लू मिळेल का असं म्हटल्यावरती मग आता तो सोनार सांगतो, हो मी बघतोय असं म्हणत तो सोनार आता तो तुकडा चेक करत असतो. आणि चेक करत असताना तो आता इकडे सांगतो की हा तुकडा आहे ना, हा तुकडा कोणत्या तरी खानदानी याचा आहे किंवा हा खूप जुना आहे, कारण अशी घडणावळ आत्ता सध्या पाहायला मिळत नाही आहे. म्हणजे आत्ता सध्या रिसेंटली आता हा बनवलेला मला तरी वाटत नाही आहे आणि त्यामुळे हा तुकडा ना आपल्याला काहीतरी पुरावा नक्कीच देऊ शकतो, कुणी बनवलाय किंवा त्या सगळ्यामध्ये आता हे कुणी हे केलेलं आहे हे आपल्याला समजेल. अर्जुन म्हणतो, तुम्ही नीट पाहून सांगाल का की हा कुठे म्हणजे कोणत्या ज्वेलर्सकडे बनवला असेल किंवा कधी बनवला गेला असेल. यावरती ते सांगतात, हा खूप जुना आहे, मी म्हटलं ना की हा एकदम अँटिक आहे, खास कोणीतरी बनवून घेतलेला असण्याची शक्यता आहे किंवा किंवा कोणाचा तरी खानदानी तुकडा असण्याची शक्यता आहे, हल्ली आत्ता सध्याचा नाही आहे हा तुकडा असं म्हणत तो आता तो तुकडा नीट शहानिशा करून घेत असतो आणि नीट शहानिशा करून आता त्या तुकड्याबद्दल तो सांगत असतो. अर्जुन याबद्दल अधिकच चौकशी करत असतो आणि तोपर्यंत काही गोष्टी हातामध्ये धागेदोरे लागतायत का याचा अर्जुनला आता कुठेतरी पुरावा सापडल्याचा आनंद होत असतो, कारण तो तुकडा अँटिक असतो. अँटिक तुकडा कोणाचा तरी खानदानी असू शकतो किंवा खास ठिकाणी बनवून घेतलेला असू शकतो. म्हणजे या तुकड्यावरून आपल्याला हा ज्वेलर्स समजू शकतो. ज्वेलर्स समजला तर हा तुकडा कुणाचा आहे किंवा हे अँटिक पीस कुणाचं आहे हे सुद्धा समजू शकतं. अर्जुनच्या हातामध्ये फटाफट फटाफट अनेक पुरावे आता आलेले असतात आणि त्यामुळे कोर्टामध्ये सादर करण्यासाठी खूप मोठा आता पुरावा त्याच्या हातामध्ये येतो, ते म्हणजे हा तुकडा. अर्जुन आणि चैतन्य आपण ह्या कशा वापर करू शकतो याचा किंवा हे कोर्टामध्ये कसं सादर करू शकतो हे सगळं आता स्वतःच विचार करत असतात. आणि तोपर्यंत इकडे घरामध्ये मात्र खूप मोठा तमाशा चालू असतो. इकडे तोपर्यंत कल्पना आता किचनमध्ये येते. या दोघींची ऑर्डर येण्यासाठी अजूनही 15 मिनटं शिल्लक असतात. मग आता अस्मिता आणि प्रिया या दोघीजणी विचार करतात की आपण एक काम करूया का, 15 मिनिटात आपलं काम होऊन जाईल. या सायलीवरती जो काही आरोप घ्यायचा आहे तो 15 मिनिटात आपण घेऊ आणि त्यानंतर आपली ऑर्डर आली की खाऊ. पण इथेच दोघीजणी फसतात.
कारण आता त्यांची ऑर्डर येईपर्यंत इकडे सायलीने खूप मोठी त्यांना अडकवणार असते. त्यावरती कल्पना म्हणते, काय गं, किचनमध्ये काय चाललंय? यावरती आता अस्मिता आणि प्रिया सांगतात, हे बघ, किचनमध्ये कोणीतरी काहीतरी खाऊन टाकल्याचे पुरावे सापडले. यावरती मग आता कल्पना म्हणते, अस्मिता, तू खाल्लेस का? यावरती अस्मिता म्हणते, मी नाही खाल्लेलं आहे. यावरती प्रिया म्हणते, नाही कल्पना आई, हे सगळं सगळं ना काम आहे ते म्हणजे सायलीचं. सायलीने हे सगळं खाल्लेलं आहे. उपवासाच्या नावाखाली निर्जळी उपवास निर्जळी उपवास म्हणते आणि सगळं खाते. असं म्हटल्यावर ती सायली स्वतःला सिद्ध करण्यासाठी इकडे आता येते आणि त्याच वेळेला तिला पुरावे सापडतात की प्रियाने खाल्लेलं आहे. मग ती कल्पनाला म्हणते, याच्यावरून मी खाल्लं नाही हे तर सिद्ध होतंय, पण त्याचबरोबर इकडे आता प्रियाने आपला उपवास मोडलाय हे सुद्धा सिद्ध होतंय. पण प्रिया मात्र हे काही ऐकायला तयार नसते. पण त्याच वेळेला प्रियाचा पर्दाफाश करायला तोच आता इकडे कुरिअरवाला येतो आणि तो कुरिअरवाला समोर आल्यावरती तो म्हणतो, तन्वी किल्लेदार, तुमची पनीर चिली आणि शेजवान राईसची ऑर्डर आलेली आहे. असं म्हटल्यावरती सगळेजण चपापतात आणि प्रियाने किती खोटारडेपणा केलाय हे सगळ्यांच्या समोर येतं. मग सायली म्हणते, प्रिया अगं हे गरम गरम खाऊन घे, चायनीज थंड झाल्यावरती चांगलं नाही लागत. प्रियाचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो.